पालखी क्रमांक 16. आम्हाला असा आदेश आदमापुरातनं आलेला आहे. सर्व भाविकांनी ह्याचा व्हिडिओ करून घ्या किंवा मोबाईलमध्ये फिट करून घ्या. आदमापूरमध्ये जाहीर काढलेला आहे. जे बाळूमामाच्या नावावर कोण 10 रुपये मागत असेल, कोण 20 रुपये मागत असेल, कोण अन्नदान बाळूमामाच्या नावावर करायचं आहे, भंडारा घालायचा आहे, मला बाळूमामाचं मंदिर बांधायचं आहे, म्हणून तुमच्याकडे कोणीही जर पैसे मागितलं तात्काळ माझा नंबर घ्यायचा. माझा नंबर इथं चालू आहे. सतत किती 12 वाजता रात्रीचा फोन केला तर तो फोन सतत लागत असतो. बाळूमामाच्या नावावर कुठल्याही माणसाने 1 रुपया जर तुम्हाला मागितला असेल लगेच आम्हाला तात्काळ फोन करायचा, त्या माणसाचं नाव सांगायचं. का तर बाळूमामाने सांगितलं ज्याला मंदिर बांधायचं त्यानं स्वतःच्या हिमती बांधायचं, लोकांच्या जेव्हा मंदिर बांधू नको. मामांचे तत्व आहेत आपल्या पोटासाठी बाळूमामाचे मंदिर बांधू नका. अनेक देवरुच्या तुम्ही बघत आहात, प्रत्येक गावोगावी देवरुचे आहेत. आज कीर्तनकार महाराजांनी सुद्धा प्रत्येक गावामध्ये कीर्तन करायला जायचं, म्या बाळूमामाचं मंदिर बांधले, बाळूमामाचं मंदिर बांधतोय, प्रत्येकाने उठवल्यात. जे महाराज बाळूमामाच्या दारात कीर्तन करायला येतात त्या प्रत्येक महाराजाच्या दारामध्ये बाळूमामाचं मंदिर आहे, त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. का तरी एक धंदा प्रत्येकाचा झाला तर ह्याचं कोणी गैरउपयोग बाळूमामाच्या नावाचा करून जर का केला तात्काळ त्याच्यावर आदमापूर देवस्थान तक्रार करणार आहे किंवा त्याच्यावर केस पडणार आहे. एवढे मोठे मोठे देवऋषी जेलमध्ये भोगल्यात. बाळूमामाच्या नावा मागणारे तुमच्या कानावर प्रत्येकाचे आहे. तर हे नवीन कृत्य जर कोण कराल तर तात्काळ त्याला आता जार निघाले आहे त्या जार प्रमाणे सगळं घडत घडणार आहे. सर्व भाविकांना सूचना ह्याची प्रत्येक भाविकांनी नोंद घ्यावी. सर्वांना हात जोडून विनंती, ज्याला अन्नदान करायचं आहे त्यांनी आदमापूरला जा किंवा बाळूमामाच्या बकऱ्यात घाला. त्याच्या व्यतिरिक्त कोणी आमचा जरी मेंढका एखादा तुम्हाला म्हणला मी बाळूमामाची बकरी राखायला आलो मला 10 रुपये द्या, त्याचा सुद्धा लगेच मला अर्जंट फोन करायचा. बाळूमामाच्या नावावर आला मागायचा, त्याला एक अर्धी भाकरी द्या, तांब्यावर पाणी द्या. आपण दिलेला 10 रुपये बाळूमामाच्या नावा मागून दिलेला 10 रुपये ती कुठंतरी वाईट ठिकाणी जाणार आहे. आपण दिलेला धान्य कुठेतरी दुकानात नेऊन विकणार आहे आणि ते दारुड्याच्या गुत्त्याला घालणार आहे. त्याचं पातक आपल्याला लागणार आहे. आणि ही करण्यापेक्षा आपण अन्नदान आपल्या हाताने आदमापुरात करा, कुठेही करा. प्रत्येक भाविकाला माझे हात जोडून विनंती आहे. हा भगवंत कसा आपल्या हातनं चांगलं काम करून घ्यायसाठी किंवा तुमचं चांगलं करण्यासाठी देव इथवर आलेला आहे. सर्व भाविकांनी त्याची दक्षता घ्या. बोला बोला बाळूमामाच्या नावाने.